हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. भक्तीची शक्तीमध्ये मी प्रियंका तुमच्यासोबत शेअर करत आहे आज मॅगीची रेसिपी. मॅगी तशी साधी आणि सोपी आहे, पण बऱ्याच जणांची वेगवेगळी करण्याची पद्धत आहे. तर माझी ही पद्धत माझ्या घरातल्यांना खूप आवडते. तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही मॅगी बनवलात तर तुम्हाला ती मॅगी खायलाही येते आणि प्यायलाही येते. नक्की ह्या पद्धतीने ट्राय करा, अगदी चटपटीत अशी मॅगी होते. तर मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तेल ओतलं होतं 2 चमचे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कांदाही टाकून घेतलेला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी आपण त्यामध्ये आता मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. कांदा छान असं ट्रान्सपरंट दिसेपर्यंत परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीची मॅगी खायला आवडते, तुम्ही पण अशीच बनवून खाता का? नक्की कमेंट करून अवश्य कळवा. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बरं का, त्यामुळे मी माझी पद्धत शेअर केली आहे. यानंतर मी एक टोमॅटो घेतलेला आहे, छान असं लालसर चांगलं चटपटीत अशी मॅगी होते आपली. मग तवा बारीक चिरून घेतलेला आहे आणि परतून घेत आहे. यानंतर ह्यामध्ये पाव चमचा, फक्त पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा छान गळला आहे आणि कांदासुद्धा छान भाजला गेला आहे. यानंतर एक पॉकेटची बनवणार आहे म्हणताना मी ह्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे. एक ग्लास पाणी पुरेसं होतं. छान असं आता बघू शकता छान असं ढवळून घेऊया, म्हणजे मीठ ह्यामध्ये पूर्णपणे विरघळेल. यानंतर ह्यामध्ये जी मॅगी मसाल्याची पुडी असते ना तीच टाकायची आहे. आपण कांदा टोमॅटो परतत असताना सुद्धा टाकली तरीही चालते, पण मी नंतरनच ॲड करते. म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, म्हणून मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही कधी टाकता आधी का नंतर ते कमेंट करून नक्की कळवा. आता छान अशी मी ही मॅगीची पुडी एकच टाकलेली आहे, एकच पॉकेट घेतलं होतं मी आणि भरपेट अशी ही मॅगी होते. कधीही तुम्ही झटपट अशी छोटीशी भूक लागली असेल तर मॅगी करून खाऊ शकता. आजकाल प्रत्येकाला वाटतं ना मॅगी खावी, अगदी साधी सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने मॅगी बनवा आणि तुम्हाला पूर्ण पोट भरेल एका मॅगीतच. यानंतर छान असं आता ह्याला मोहर फुटत आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे उकळी मारायला त्याचं तो दिसत आहे. तर मग त्यापूर्वी आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया बारीक चिरलेली. यानंतर ह्यामध्ये मी जी मॅगी तोडून घेतली होती, थोडे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत, ती ह्यामध्ये सोडून टाकते. यानंतर छान असं ढवळून घेऊया, म्हणजे मॅगी पूर्णपणे आतमध्ये बुडेल. आणि छान असं झाकण ठेवून फक्त 2 मिनिटे ठेवायची आहे शिजण्यासाठी. तर प्रत्येकजण म्हणतो 2 मिनटात मॅगी होते, 2 मिनटात मॅगी होते. 2 मिनटात मॅगी फक्त शिजते, पण त्याच्या आधी प्रोसेस करण्यासाठी म्हणजे कांदा टोमॅटो चिरण्यासाठी जातो 5-10 मिनटं. अशी अशी झटपट आपली मॅगी तयार होते. बघू शकता खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते. माझं तर आता तोंडाला इतकं पाणी सुटत आहे काय सांगायला नको. चला तर मग मी आता गरम गरमच खाऊन घेणार आहे. एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. बघू शकता गरम गरम अशी वाफाळती मॅगी आणि त्यासोबत चहासुद्धा तुम्ही पिऊ शकता. पण मी चहा केलेला नाही, मी गरम गरम मॅगीच खाणार आहे आणि पिणारही आहे. तुम्हाला खाऊन प्यायला आवडते का पिऊन खायला आवडते का नुसतीच खायला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तुमची पण रेसिपी अशीच आहे का मॅगी करण्याची, तेही कमेंट करून सांगा.
मला पण पाहिजे.
बघू शकता किती, हो हो तुला पण किती किती छान दिसत आहे. अगदी एक सूप ते पिलं ना की असं वाटतं चिकनचा रस्सा असतो की नाही अळणी, सेम तसा फ्लेवर येतो, फक्त थोडंसं चटपटीत आणि तिखट लागतं एवढंच. मस्त अशी मॅगी चटपट बनवलेली आहे, झटपट बनवलेली आहे. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि मॅगी लव्हरला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी किंवा माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. प्रत्येक मॅगी लवर असेल ना तुम्ही जर, तर पिवळं दिल कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. जर मॅगी आवडत नसेल तर ब्लॅक कमेंटमध्ये दिल शेअर करा.